आज आपण इथं चाटच्या लारीवरनं जशा पद्धतीने चाट भेटतो तसं आज आपण इथं कटोरी चाट केलेला आहे. तर ज्यांना ज्यांना कटोरी चाट आवडतो किंवा चाट आवडतो त्यांनी हा व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी चाटची रेसिपी घेऊन आली आहे. कटोरी चाट, कोणत्याला basket chaat म्हणतं, अशी कटोरी चाट मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर चला बघूया त्या कटोरी चाटसाठी काय काय लागतं.
आपल्याला कटोरी चाटसाठी इथं सफेद वाटाणा आणि बटाटा उकडून घ्यायचा आहे. मी इथं सफेद वाटाणे भिजवून घेतले ते रात्रभर आणि एक दोन बटाटे बारीक असे तुकडे करून घेतले. त्यात पाणी टाकायचे, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला झाकण लावून चार शिट्ट्या करायच्यात. वाटाणा पण शिजेल आणि बटाटा पण शिजेल. बघा चार शिट्ट्या. कटोरी चाटला लागणारं साहित्य बघूया. इथं टॅमॅटो घेतलेले आहे, शेव आहे, कांदे दोन चिरून घेतलेत, कोथिंबीर, चाट मसाला, लाल तिखट, धना जिरा पावडर, चवीनुसार मीठ, पिठी साखर, पुदिना, कोथिंबीर, च चण्याची डाळ, मिरची, लसूण. तर चला हे पुदिना आणि कोथिंबीर, मिरची, लसूण आणि चण्याची डाळ आहे ना, ती सगळं एकत्र करून आपल्याला हिरवी चटणी तयार करून घ्यायची. ह्या डाळीने काय होतं, आपली जी आपण जी हिरवी चटणी करतो तिला छान घट्टसरपणा छान येतो आणि चटणी आपली एकदम मस्त बनती. तर हे सर्व आपण एका भांड्यामध्ये मिक्सरच्या ॲड करूया. बघू शकता. आता त्याच्यामध्ये ना आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. धना जिरा पावडर घेतली मी इथं थोडीशी, अर्धा अर्धा चमचा. थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि झाकण लावून मस्त बारीक प्युरी तयार करून घ्यायची. बघा इथं आपली हिरवी चटणी तयार झालेली आहे. ती एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तिला कलर किती छान आलाय बघितलं ना. आता चिंचेची चटणी लागणार आहे. ह्याची मी रेसिपी ऑलरेडी माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आहे. आलूपुरीची व्हिडिओ, पाणीपुरीची व्हिडिओ, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी ही चटणी दाखवलेली आहे. तर ती मी ऑलरेडी केलेली आहे, त्याचा व्हिडिओ नाही केला. आता इथं आपल्याला दही लागणार आहे. ते दही घेतले मी मोठी एक वाटी, त्याच्यामध्ये दोन चमचे पिठी साखर टाकून घेते आणि छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आपण ज्यावेळेस चाटवर हे दही टाकतो त्यावेळेस ते आंबटगोड असं दही असतं आणि त्याने चाटला खूप छान स्वाद येतो. बघू शकता. आता मी व्यवस्थित ते फेटून घेते आणि आपलं दही पण झालेलं आहे फेटून. आता आपल्याला एका साईडला ठेवून आपल्याला चाटला लागणारं सर्व साहित्य, आता आपण जो वाट वाटून घेतलेला सॉरी उकडून घेतलेला वाटाणा आणि बटाटा आहे तो एका भांड्यामध्ये घ्यायचा आहे. मॅशरच्या साहाय्याने त्याला छान मॅश करून घ्यायचं आहे. खूप जास्त मॅश करायचं नाही, थोडंसं जाड जाडसर ठेवायचे, जेणेकरून आपण चाट खाताना ते असं दाताखाली आलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला मॅश करायचं आहे.
आता इथं आपलं पूर्ण मॅश करून झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये लागणारं साहित्य बघा. आता मी इथं दोन कांदे बारीक चिरून घेतलेत, तर त्याच्यातलं मी थोडासा कांदा ठेवणार आहे, आपल्याला डे वरणं लागणार आहे चाटला. आणि इथं दोन टॅमॅटो घेतलेत, त्याच्यामधलं सुद्धा अर्धच टाकणार आहे, थोडं ठेवणार आहे, मला लागणार आहे वरून. कोथिंबीर आपल्याला टाकायची, बघू शकता कोथिंबीर पण मी धुवून बारीक चिरून घेतली. धना जिरा पावडर प्रत्येकी एक एक चमचा हा आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. चाट मसाला तर हा दोन चमचे घेतला आहे, तर सध्या आपल्याला इथं अर्धा चमचा टाकायचा आहे आणि नंतर वरून लागणार आहे परत. लाल तिखट तुमच्या चवीनुसार, तुम्हाला किती लाल तिखट पाहिजे, तुमची मुलं किती तिखट खाऊ शकतात त्याप्रमाणे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. कारण की आपण लाल तिखट पण टाकतोय, हिरवी चटणी पण टाकतोय, मग थोडं प्रमाणातच टाका, कारण की हिरव्या चटणीमध्ये पण हिरवी मिरच्या घेतलेल्याच आहेत आपण. बघू शकता आता आपण हिरवी चटणी जी केली ती पण आपल्याला ह्याच्यावर टाकून घ्यायची. बघा मी इथं जवळजवळ तीन चमचे हिरवी चटणी घेतली. आता हे सर्व आणि आपण जे गोड दही केले ते सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये दोन चमचे टाकून घ्यायचे. त्यांनी ह्या स्टफिंगला खूप छान चव येते, खट्टी मिठी. आणि आपण जी चटणी केली कोकम चिंचेची सॉरी, ती सुद्धा टाकून घेऊया दोन चमचे. मस्त स्वाद येतो, आंबट गोड असं खूप छान टेस्टी लागतं. आता हे सर्व मिक्स करून घेऊया आपण व्यवस्थित. सर्व आपण जे पदार्थ टाकले ते मिक्स झाले पाहिजे अशा पद्धतीने ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आता आपले हे ऑलरेडी बघा होत आलेलं आहे मिक्स करून. आता आपल्याला चाट बनवायला घ्यायचा आहे, तर चला चाट बनवायला घेऊया. एका प्लेटमध्ये आपल्याला चाट तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता मी इथं बाजारातनं ह्या अशा तयार पुऱ्या कटोरी आणल्या होत्या, तुम्ही घरीसुद्धा करू शकता. तर ह्या कटोरी मी आता प्लेटमध्ये अशा व्यवस्थित मांडून घेते. आता आपण त्याच्यामध्ये जे बॅटर तयार केले ते आपल्याला रगडा, एक प्रकारचा रगडा, हां रगडा तयार केला आहे तो आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आता प्रत्येक कटोरीमध्ये आपल्याला हा रगडा भरायचा आहे, बघू शकता. तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून, कोणत्या जिल्ह्यातून बघताय ते नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला कसे व्हिडिओ बघायला आवडतील ते सुद्धा तुम्ही मला सांगा. बघा इथं आपले कटोरी सर्व कटोरी भरून झालेले आहेत ह्या रगड्यानी. आता आपल्याला त्याच्यामध्ये अजून दुसरं वेगवेगळ्या वस्तू ॲड करायच्यात. आता आपल्याला त्याच्यामध्ये हिरवी चटणी टाकून घ्यायची.
बघू शकता थोडी थोडी हिरवी चटणी, कारण की ऑलरेडी आपण त्या रगड्यामध्ये टाकलेली आहे. बघू शकता हिरवी चटणी इथं आपली रगड्यावर झालेली आहे टाकून. आता आपण त्याच्यावर आहे ना चिंचेची चटणी जी केली ती टाकूया. चिंच आणि गूळ हे शिजवून घेतले, ती चटणी तयार केलेली आहे. ती आता आपल्याला थोडी थोडं पाणी ह्याच्यावर टाकायचं आहे ह्या चाटवर. आता कांदा, बारीक चिरलेला कांदा आहे तो आपल्याला प्रत्येक कटोरीवर टाकून घ्यायचा आहे व्यवस्थित. खूप सुंदर लागती हं ही कटोरी. तुम्ही कटोरी चाट तुम्ही एकदा कर करूनच बघा. आता त्याच्यावर आपण जे दही फेटून घेतले पिठी साखर टाकून, ते दही ह्या कटोरीवर टाकून घेऊया. दह्यानी ह्या कटोरी चाटला इतका जबरदस्त त्याची टेस्ट येते ना, खूपच छान. आता आपण चाट मसाला घेतलाय तो थोडा थोडा प्रत्येक कटोरीवरनं टाकूया, म्हणजे त्याचा फ्लेवर अजून खूप छान लागेल. आणि थोडंसं धना जिरा पावडरसुद्धा वरून थोडं थोडं ॲड करूया. आता राहिलं कोथिंबीर आणि शेव, लाल तिखटसुद्धा थोडं थोडंसं स्प्रिंकल करून द्यायचं आहे, थोडं थोडंसं टोमॅटो, थोडं थोडं टॅमॅटो ॲड करूया त्याच्यामध्ये. तुम्हाला काय आवडेल ना ते तुम्ही कट करून त्याच्यावर टाका. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि शेवनी पण खूप छान लागतं. कोण डाळिंब टाकतं, डाळिंबनी सुद्धा खूप छान लागते चटोरी कटोरी सॉरी. आता हे व्यवस्थित त्याच्यावर आहे ना आपल्याला शेव टाकून घ्यायची. बारीक शेव जी येते दुकानातनं भेटतीच बारीक शेव, ती आणलेली आहे मी आणि व्यवस्थित ती ह्याच्यावर टाकून घेऊया. बघू शकता. आता सगळ्यात शेवट आपल्याला कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर डेकोरेशनसाठी वरनं ठेवून द्यायचे. बघा कसली आपलं कटोरी चाट जबरदस्त दिसते, एकदम दिसतंय ना विकतच्या कटोरी चाटसारखं. मग आता तुम्हाला बाहेर जायची खायची गरजच नाही ना, घरच्या घरी अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने मी दाखवलेली, तर तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीने कटोरी चाट. बघा इथं आपली कटोरी चाट तयार झालेली आहे, एकदम भारी दिसती ही प्लेट, बघू शकता. बघा मंडळी, घ्या खाऊन ही कटोरी चाट कशी आहे, मस्त आहे ना? तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि अशाच माझ्या वेगवेगळ्या रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला फॉलो करा. फॉलो केलं नसेल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर पटापट सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कशा व्हिडिओ बघायला आवडतील.
मी दाखवलेल्या कटोरी चाटची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.